नियमांचे उल्लंघन करत राखेच्या वाहतुकीमुळे होणाऱ्या त्रासाला कंटाळून देशमुखवाडी व सिद्धार्थनगर येथील रहिवाशांनी राख बंदरावरील राख वाहतूक बंद पाडली. एकलहरे औष्णिक वीज केंद्राच्या राख बंदरातून रोज शेकडो ट्रक व डंपर राख वाहतूक करतात. मात्र ही वाहतूक करताना जे नियम घालून दिले त्याचे उल्लंघन होते. गाडीवर पाणी मारणे, व्यवस्थित ताडपत्री बांधून व इतर काळजी घेत वाहतूक करणे गरजेचे आहे. मात्र तसे न होता या सर्व बाबींचे उल्लंघन करून वाहतूक केली जाते. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. पिण्याच्या पाण्याच्या भांड्यांमध्ये पाण्याचे तवंग असतात, तर खाद्यपदार्थांमध्ये राख मिसळली जाते. तसेच त्याबरोबर श्वसनाच्या विकारातही वाढ झाली आहे. अपघातात एखाद्याचा बळी गेला तर यास जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे.
आम्हाला इतका त्रास आहे या राखेचा. आता आमच्या घरामध्ये एवढे राख निघते, आमचे मुलं रस्त्याने खेळतात, हे गाड्यावाले एवढे फास्ट जातात, ते मुलांना सुद्धा बघते नाही. त्यांनी पाणी मारायचं आणि इथं स्पीड ब्रेकर करायला पाहिजे आम्हाला. आम्हाला हा आता म्हणजे 5-6 महिन्यापासून हा जास्त त्रास झालाय. धूळच खूप येते, गाड्यावाले एकदम फास्ट चालतात, मुलं शाळेत जातात, तिकडून मुलींना शाळेतून येता सुद्धा येत नाही बरोबर. सगळी डोळ्यात राख जाते त्यांच्या. गाड्यावाल्यांना सांगा का तुम्ही पाणी मारू आणि मगच निघा. याचा निर्णय लावायला पाहिजे तरच आम्ही हा डॅम चालू होऊ देऊ, नाहीतर मग बंदच ठेवू. खड्डे आहे, त्या खड्ड्यांचा पण काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. गाडी पलटी झाली होती तिथं, जर एखादी महिला किंवा छोटं मुलगा राहिला असतं, ते जर मेला असतं, गाडी भरून भेटल पण माणूस भरून भेटणार आहे का? याचे काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही डॅम चालू होऊ देणार नाही जोपर्यंत आम्हाला स्पीड ब्रेकर आणि सारखं रस्त्याने पाणी मारायला पाहिजे आणि गाडीवर पाणी मारून तरच ती वजन काट्यावर गाडी जायला पाहिजे, नाहीतर त्या गाडीने इथंच उभं राहायचं, नाहीतर आम्ही डॅम बंद ठेवू, चालू होऊ देणार नाही. खूपच त्रास आहे आम्हाला.
हे राख वाहतूकदार कुठल्याही प्रकारच्या नियमांचं पालन न करता या ठिकाणी ही राख वाहतूक करत आहेत. आमच्या देशमुखवाडी परिसरापासून तर पूर्ण ग्रामस्थांच्या घरामध्ये राखेचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की जेवणामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा राखेचं प्रमाण आहे. वारंवार ग्रामपंचायतच्या माध्यमातून मुख्य अभियंता साहेबांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यावर कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई केली जात नाही. शेवटी या सगळ्या गोष्टींचा अंत झाल्यानंतर आज ग्रामस्थांच्या संयमाचा अंत तुटलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण लोक या ठिकाणी जमून या डॅमच्या गेटला कुलूप लावलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे राख वाहतूकदार जे गाड्या चालवतात हे नियमाला धरून वाहतूक करणार नाही, तोपर्यंत आम्ही ठरवलेलं आहे की हा डॅम आम्ही सुरू होऊ देणार नाही.
वारंवार वीज प्रशासनाचा पत्रव्यवहार करूनही वाहतुकीस शिस्त लावण्यात आलेली नाही. बंदरावरील वाहतूक बंद करण्यास ग्रामपंचायत सदस्य सागर जाधव, भिकन मोरे, भगवान मोरे, बाळासाहेब देशमुख, कविता जगताप, किरण देशमुख, गया मोरे, चंदाबाई देशमुख, उषा देशमुख आदींसह नागरिक उपस्थित होते. बेशिस्त राख वाहतुकीला शिस्त लावण्यात आली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.